नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या यूट्यूब चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. बाजार समिती सावनेर आहे. आवक 3300 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6725 रुपये. तर मित्रांनो, इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6725 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरील बाजार समिती आपल्याकडे भद्रावती. आवक 697 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये. तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 7000 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती आवक 8500 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. तर मित्रांनो, इथे जास्तीत जास्त दर 7250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती. आवक 32 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 6501 रुपये. तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 6600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा. आवक 655 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. तर इथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 6850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो शेवटची बाजार समिती आपल्याकडे अकोला. आवक 112 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 5830 रुपये, सर्वसाधारण दर 6415 रुपये. तर मित्रांनो, इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, आज आपण बघितलं कोणत्या बाजार समित्यांमध्ये कापसाची किती आवक झाली आणि कापसाला किती दर मिळाला. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.